नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण कमीत कमी साहित्यात एकदम परफेक्ट अशी रवा बर्फी कशी बनवायची हे बघणार आहोत. कमीत कमी साहित्यात तयार होणारी रवा बर्फी आहे, खूप छान लागते खायला, एकदम परफेक्ट अशी रेसिपी दाखवली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे गॅसवरती कढई ठेवली मी. आपल्याला आता यामध्ये 2 चमचे तूप घालायचे. फक्त 2 चमचे तुपाचा वापर करून आपण बर्फी बनवणार आहोत. छान असं तूप आपलं मेल्ट झालं की यामध्ये आता गाळून घेतलेला बारीक रवा घालायचा आहे, 1 वाटी रवा आपल्याला मस्त असा मीडियम गॅसवरती एक 5 ते 10 मिनटं मस्त असा भाजून घ्यायचा आहे, छान कलर चेंज होईपर्यंत. खूप छान लागते ही रव्याची वडी खायला, अगदी कमी वेळामध्ये तयार होते. मस्त असा आपला रवा भाजून तयार झालेला आहे बघा, एकदम परफेक्ट, वासही खूप छान येतोय रव्याचा, कलरही चेंज झालाय, सोनेरी कलर झालेला आहे रव्याचा, बघू शकता तुम्ही. आता याला आपण काढून घेणार आहोत. तर त्याच कढईमध्ये मी पाणी घालणार आहे, अर्धी वाटी आपण पाक करून घेणार आहे साखरीचा. ज्या वाटीनी रवा मोजून घेतला होता त्याच वाटीनी 1 वाटी साखर घ्यायची आपल्याला आणि अर्धी वाटी पाणी. आपल्याला पाक बनवायचा एक तारी पाक. अगदी 5 मिनिटात पाक तयार होतो आपला. पाक शिजवताना आपल्याला की नाही गॅस मीडियम करायचा आहे, मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण साखर मेल्ट होईपर्यंत. अगदी 15 मिनिटात तयार होणारी ही रव्याची बर्फी आहे, खायला तर अप्रतिम लागते, परफेक्ट आणि एकदम खुसखुशीत अशी ही बर्फी तयार होते. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. घरामध्ये कुठलाही आनंदाचा क्षण असू द्या तर आपण बाहेरून मिठाई आणतो, तर एखाद दिवशी अशा पद्धतीने मिठाई बनवून बघा, तेही खूप कमी वेळामध्ये आणि पटकन होते ही मिठाई. बघा आपल्याला एक तरी पाक बनवायचा आहे, अशा पद्धतीने तार चालली पाहिजे आपली. बघू शकता तुम्ही आपला हा पाक परफेक्ट तयार झालेला आहे. आता आपण जो भाजून घेतलेला रवा आहे तो घालून घेणार आहे आता यामध्ये. ही प्रोसेस आपल्याला खूप पटकन करायची, वेळ घालवायचा नाही आहे, नाहीतर आपलं मिश्रण घट्ट होतं. इथं वेलची पावडर घातली मी अर्धा चमचा.
आता या ठिकाणी मी डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे अर्धी वाटी. जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही घरातलं सुकं खोबरं मिक्सरला बारीक करून घालू शकता. हे घातलं की आपल्या बर्फीला खूप छान टेस्ट येते, मस्त अशी बर्फी लागते. एका बाजूला मी एका ताटाला तूप लावून आधीच घेतलेला आहे. तर अशा पद्धतीचा गोळा तयार होतो आपला. लगेचच आपल्याला हे गरम गरम तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचे. हे मिश्रण गरम असतानाच काढायचे, थंड नाही होऊ द्यायचं. इथे बघा मी तूप लावून आधीच ठेवलेलं आहे. तर हे आपण काढून घेणार आहोत आता एका ताटामध्ये. गरम गरमच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे खूप पटकन, नाहीतर आपलं जे हे मिश्रण आहे ते खूप घट्ट होतं. आणि अशा पद्धतीने स्पॅच्युलाच्या साहाय्याने मी याला एक प्लेन करून घेते. तुम्ही प्लेन वाटीच्या साहाय्याने याला एक प्लेन करून घेऊ शकता. मस्त असं प्लेन झालेलं आहे. वरून आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालायचेत, आवडत असतील तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आणि आपल्याला गरम गरमच ह्याचे कट करून घ्यायचेत. इथे सुरीनी कट केले तरी चालेल, मी पिझ्झा कटरनी कट मारून घेते. हवे त्या आकारामध्ये आपल्याला याचे कट मारून घ्यायचेत. गरम असतानाच कट करून घ्यायचे. हे मिश्रण लगेच थंड होतं आणि कडक होतं, त्यामुळं लगेच आपल्याला अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने मस्त असे मी स्क्वेअरमध्ये कट मारून घेतलेले आहेत. मस्त अशी आपली बर्फी तयार होते, रवा बर्फी. बघू शकता तुम्ही. आता एक तुम्हाला काढून दाखवते मी. बघा किती छान तयार झालेली आहे, एकदम खुसखुशीत अशी ही बर्फी तयार होते.
कुठल्याही सणाला पटकन होणारी ही स्वीट डिश आहे. अगदी 15 मिनिटात आणि घरातल्याच सामानात तयार होते. तर नक्की ट्राय करून बघा. मस्त अशी आपली रवा बर्फी तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.